प्राणी वर्गातील प्राण्यांची अचूक वैशिष्ट्ये. आताच मी सांगितलं सार्कोडिना कोणात येतात. पहिली गोष्ट लक्षात घ्या, Sarcodina include into kingdom Protista, Protista मधले आहेत हे. ओके, हालचालीसाठी छद्मपाद असतात. पहिले याचं एक उदाहरण सांगतो म्हणजे तुम्हाला समजायला लागेल. याचं बेस्ट उदाहरण आहे अमिबा, अँटामिबा. अमिबा येतो याच्यामध्ये, अँटामिबा येतो, हे सगळे याच्यामध्ये येतात. मग काय कळतात याच्यावरून तुम्हाला कळायला पाहिजे. छद्मपाद असतात, सुडोपोडा बिलकुल असतात. अमिबा लोकोमोशन कशाद्वारे करतो? With the help of pseudopoda. तर ओके आहे. अंतपरजीवी अमिबा तुमच्या शरीरात राहतोय? नाही. सो हे नाही होणार पूर्णतः. आणि एकदा एखाद दिवस लक्षात घ्या, कधी पूर्णतः, अंशतः, ठीक आहे, असे शब्द आले की समजून घ्यायचं, इथं जास्त चान्सेस आहेत चुकायचे, त्यामुळे लक्षात ठेवायचं. एक बृहत केंद्रक, एक सूक्ष्म आकाराचं केंद्रक. पीवायक्यू होता, आठवतंय का? कोणात आहे हा? पॅरामेशियम मध्ये बघ रे सोन्या, पॅरामेशियम मध्ये. पॅरामेशियम आठवतंय का रे? हा कशात येतो? सिलिएटा मध्ये येतो. पॅरामेशियम हा सिलिएटा मधला आहे. आपल्याला सार्कोडिना विचारलं होतं, ठीक आहे, तर याचा अर्थ हे चुकीचं आहे. आयोगाने मागे एकदा प्रश्न विचारला होता, ठीक आहे, पुढीलपैकी कोणत्या सजीवामध्ये एक मोठे आणि एक सूक्ष्म असे अंगक दिसते, मॅक्रो अँड मायक्रो न्यूक्लियस कोणामध्ये आहे केंद्रक, असं विचारलं होतं, तर ते पॅरामेशियम मध्ये असतं, यांच्यात नाहीये. द्विखंडन पद्धतीने प्रजनन करतात, बायनरी फिजन बिलकुल आहे, बायनरी पण घडतं यांच्यामध्ये, मल्टिपल फिजन पण घडतं, दोन्ही घडतं, ठीक आहे. तर त्यामुळे हे बरोबर आहे, अ आणि तुमचं ड, सो ऑप्शन नंबर चार बरोबर आहे सार्कोडिनाच्या बाबतीतला.